शुभप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? स्वागत आहे सर्वांचे Blissful Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय ते सुवर्ण, सुवर्ण, ओके. पान पल्लव आणि काय ते पर्ण,
पर्ण आणि
पाणी जल आणि काय ते पेय, उदक, तोष,
तोष, पोपटराव आणि एक
घर गृह आणि काय येणार सदन, शीतल थंड, मित्र सखा सोबती,
सोबती,
सूर्याचं काय रवी, दिनकर, भास्कर. हे काय आहेत? एकाला अजून भरपूर असे समानार्थी शब्द असतात, ते पाठ करायचे. विरुद्धार्थी शब्द हे त्यांना सगळं समानार्थी शब्द सांगायचे.
विरुद्धार्थी शब्द.
रात्र, पृथ्वी, सिंह, समुद्र, अंधार,
रात्र रजनी, धरती, केसरी, सागर, काळोख,
अरण्य, सूर्योदय, इकडे, सुख,
सूर्यास्त, इकडे, सु काय काय सुख दुःख, सजीव निर्जीव, वाईट, बाहेर, सापडणे.
हम्म, सजीव, चांगले, आत, हरवणे, खरा. आणि हे पहा, श्रीशानं आशिया खंडातील देशांची यादी बनवली आहे. म्हणजे हे तिला का करावं वाटलं? आता जे आठ दहा दिवस जे सुरू आहे टी व्ही चॅनल्सवरती, न्यूजवरती, भारतानं जी पाक पाकिस्तान विरोधात म्हणण्यापेक्षा दहशतवाद विरोधात जी कारवाई सुरू केली आहे, हे सगळं तिच्या कानावरती पडत होतं. मग तिनं पाकिस्तान, अफगाणिस्तान, बलोचिस्तान असे काही शब्द ऐकून ती मला म्हणाली, असे स्थान स्थान असणारे देश किती आहेत मम्मी? मग मी म्हटलं मला काही माहिती नाही, एवढंच मी तिला बोलले होते, असतील. मग तिनं लगेच गुगलवर सर्च करून ही सगळी कंट्रींची लिस्ट काढली. बघू आपण आशिया खंडामध्ये किती असे देश आहेत, एकूण देश आहेत. मला तिचं हे कौतुक वाटलं, म्हणजे बातम्यांचा ह्याचासुद्धा किती छान परिणाम मुलांच्यावरती होतो. म्हणजे टी व्हीवरती आपण जर चांगल्या गोष्टी पाहिल्या, ऐकल्या तर साहजिकच मुलांच्यावर सुद्धा त्यांचा चांगला परिणाम होतो. न्यूज ऐकणे, बातम्या ऐकणे ही तर खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे मुलांना भले ती नाही आवडो, पण आपण जर घरामध्ये त्या लावल्या सकाळी किंवा संध्याकाळी ठराविक जो वेळ असेल तर साहजिकच मुलांना ती सवय होत जाते. म्हणजे मला आठवतं की आमच्या वडिलांना सकाळी सकाळी फ्रेश झालं की न्यूजपेपर वाचायची सवय होती. पेपर हमखास अगदी आजपर्यंत तो आमच्या घरात येतो, आम्ही लहान असल्यापासून. मग ते आम्हालासुद्धा सवय लागली. नंतर थोड्या वेळानं बातम्या किंवा काहीतरी खास दिवस असेल तर सकाळी सकाळी ते बातम्या लावायचे आणि त्या बातम्यांच्या आवाजानं आमची जाग यायची आणि खूप छान वाटायचं ते सकाळी सकाळी उठलं की बातम्या बघत बसायला. म्हणजे अशी एक चांगली सवय मुलांना लागून जाते आपोआपच. लहानपणी त्यांना ते बोरिंग वाटतं, पण नंतर नंतर ते हळूहळू सवय लागून जाते. त्याच्यामुळं न्यूज ऐकणे किंवा चांगल्या गोष्टी हे करणे, वाचणे घरात, न्यूजपेपर म्हणा, हे आपण केलं पाहिजे. साहजिकच ते मुलांच्यामध्ये हे होतं, ती सवय लागून जाते त्यांना.
आजकाल इंग्रजी माध्यमांना जी मुलं आहेत त्यांना मराठी वाचन लेखन सगळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो. म्हणजे इंग्लिश ते फास्ट वाचतील, व्यवस्थित वाचतील, पण मराठी वाचनामध्ये लहान मुलांचा थोडासा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो. तेव्हा सुट्टीमध्ये त्यांना मराठीचे अवांतर वाचन, गोष्टीचे वाचन हे करून घेतलं पाहिजे. नंतर शुद्ध लेखन कसे म्हणजे चांगले होईल, हँडरायटिंग कसे चांगले होईल. नंतर जे हे समानार्थी शब्द आहेत, हे आता इथं एक एकच शब्द आहेत, पण असे अनेक शब्द आहेत, एका शब्दाला समान अर्थाचे असे अनेक शब्द आहेत, ते लिहून त्यांच्याकडून पाठ करून घेतलं पाहिजे आपण. नंतर विरुद्धार्थी शब्द आहेत, वचन बदला, परत मराठी महिन्यांची नावे, हे जे काही आहे ते आपण थोडासा वेळ देऊन अगदी अर्धा तास एक तास दिवसातले सकाळ संध्याकाळचे अर्धा अर्धा तास किंवा एक एक तास देऊन सुट्टीमध्ये आपण ह्या लहान लहान गोष्टी आपण करून घेऊ शकतो, ज्या त्यांना लाईफ टाईम उपयोगी पडतात. आणि ह्या ज्या लहान लहान गोष्टी आहेत त्यांना जर आत्ताच वेळ दिला तर आपण शाळा सुरू झाली की जास्त एक्स्ट्राचे आपले जे परिश्रम असतात ते वाचून जातात, मुलांनासुद्धा सहज सोपं होऊन जातं. म्हणजे मागच्या वर्षीच्या मे महिन्यातला माझा हा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. मी तिची खूप छान गणिताची तयारी करून घेतली होती, न कारण तिला सबस्ट्रॅक्शनचा खूप प्रॉब्लेम होता, तो तिला खूप व्यवस्थित मी तिला उदाहरणं देऊन देऊन छान करून घेतलं होतं, तिला तिचा फायदा झाला. मलासुद्धा नंतर तिच्या म्हणजे तिच्या पाठीमागं जास्त लागावं लागलं नाही किंवा माझा वेळ जास्त द्यावा लागला नाही. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत लहान लहान की आपण उन्हाळी सुट्टीमध्ये त्यांची तयारी करून घेऊ शकतो, जेणेकरून पुढे जाऊन आपलाही वेळ वाचेल आणि मुलांनाही सगळ्या गोष्टी थोड्याफार प्रमाणामध्ये सहज सोप्या होऊन जातील. कारण नंतर एकदा शाळा सुरू झाली की परत अभ्यासाला बसवणे, इथूनपासून जे स्टार्ट होतं ते अभ्यास करणे, मुलांनाही ताण येतो त्याचा आणि पालकांवरती तर खूप ताण असतो त्याचा. कारण एक दीड महिन्याची सुट्टी ही खूप झाली आणि पूर्ण अभ्यासाची सवय गेली की मुलं सहजासहजी शाळा सुरू झाली की अभ्यासाला बसायला हे होत नाहीत, तयार होत नाहीत. आणि तयार जरी झाले तरी मग लिखाणच स्लो असणे किंवा कंटाळाच येणे, पाठांतरच होत नाही, असं जे पंधरा वीस दिवस त्यांचं सुरू असतं त्याच्यापेक्षा आपणच ह्या उन्हाळी सुट्टीमध्ये काही अशा गोष्टींची तयारी करून घेतली पाहिजे की त्यांना त्या कायम उपयोगाला राहतील. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन बदला आहे, नंतर अवांतर वाचन आहे, शुद्ध लेखन आहे, गणितामधले का काही आहेत, जर वजाबाकीचे गणितं येत नसतील, पाढे आहेत, घनमूळ काढणे किंवा वर्ग काढणे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की आपण त्या त्यांना शिकवू शकतो आणि त्याची तयारी आपण करून घेऊ शकतो. हाय फ्रेंड्स, आपण आता प्लांटिंग करत आहोत. हा कुबेर प्लांट म्हणतात, हा इंडोर प्लांट आहे. हा नर्सरीमधून विकत आणला होता. तो आता ह्या पॉटमध्ये लावायचा आहे, पण हा मातीमध्ये नाही जगत असं त्या नर्सरीवाल्या काकांनी सांगितलं. त्याच्यामुळं कोकोपीटमध्ये हा हे करावा लागणार, प्लांट करावा लागणार. त्याच्यामुळं आता आम्ही ते कोकोपीट तयार करत आहोत. ते काका बोलले की नारळाच्या ज्या साली असतात ह्या अशा, त्या तुम्ही हे करा, थोडंसं पिसून काढा आणि जे खाली जो भुसा असतो तो घाला आणि थोडंसं कापून त्या साली त्या त्याच्यामध्ये हे करा. आणि इंडोर प्लांट आहे त्याच्यामुळे त्याला घरातच ठेवावं लागतं. बघू आता, चला आपण तो प्लांट करूया. आजच्या ब्लॉगमध्ये बॅकग्राऊंडला टी व्हीचा आवाज येत आहे, तो थोडासा इग्नोर करा, कारण देशामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे, युद्धाचा माहोल तयार झालेला आहे, त्यामुळे दहा पंधरा दिवस टी व्ही कंटिन्युअस सुरू आहे. काल रात्री तर बरेच जण म्हणजे आम्ही सुद्धा आमची पूर्ण फॅमिली अडीच तीन वाजेपर्यंत जागे होतो. काय नेमकं भारत काय ॲक्शन घेतं, पाकिस्तान काय ॲक्शन घेतं. सातारा हा सैनिकांचा जिल्हा आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळं मला असं नंतर कळालं की खूप जण असे होते काल साताऱ्यामध्ये ज्यांचे रिलेटिव्स तिथं आहेत बॉर्डरवरती, आणि युद्धाच्या भीतीने जवळजवळ सगळेजण परवाच्या रात्री, कालच्या रात्री तीन चार वाजेपर्यंत सगळेजण जागे होते न्यू न्यूज पाहत.
उस टाइम तो हम कुछ नहीं कर सकते थे।
हा आता प्लांट लावून झालेला आहे कोकोपिटामध्ये.
तो आप फिर अगस्त में जेल गए? जी जी सर, मैं ढाई साल तक तो जेल में रहा हूँ।
आता आपण दुसरा लावू.
क्यों एक बेनिफिट था मुझे बाहर आने का, वो तो ये था कि मैं महिला था।
छान वाटतं ना.
अगर मैं महिला नहीं होता तो।
हे प्लांट्स ॲक्च्युली पावसाळ्यामध्येच लावायचे होते, पण ते विकत आणले तेव्हा बारीक एकदम त्या छोट्याशा कपमध्ये होते, त्यामुळे ते खराब झाले असते, म्हणून हे लावून घेतले. अजून हे असे दोन प्लांट्स आहेत, ते सुद्धा लावायचे आहेत. बघू आता ते केव्हा लावायचे. ॲक्च्युली मला पावसाळ्यातच झाडं लावायची होती, कारण आता गावी गेले की पूर्ण आणि परत सुकून जातात झाडं. बघू आता हे इंडोर प्लांट्स आहेत हे दोन, हा एक आउटडोर आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत पाणी घालायचं, नाही तर मग शेजारी ठेवून जायचे हे प्लांट्स. असे हे आज मस्तपैकी प्लांटेशनचं काम झालेलं आहे. बऱ्याच जणांना झाडं लावण्याची खूप आवड असते आणि ते झाडं लावण्यासाठी कोणताही पर्याय म्हणजे ते डेकोरेशन, झाडांचं डेकोरेशन करणे, झाडं लावणे, खूप छान छान असे मार्ग शोधून काढतात. पण घरामध्ये थोडीशी जागा किंवा गॅलरीमध्ये स्पेस कमी असली की मग झाडं लावण्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो. तेव्हा मी असंच दोन वर्षापूर्वी असंच एक हे शोधून काढला, एक नवीन प्रकार शोधून काढला आणि तो मला खूप आवडला. आणि दोन वर्षापूर्वी मी हे ट्राय केलं होतं, दोन अडीच वर्षापूर्वी मी हे ट्राय केलं होतं हा प्रकार जो मी आता तुम्हाला दाखवत आहे. सिंपल आणि पटदिशी होणारा आहे आणि मेन म्हणजे हा खूप सुंदर आणि छान दिसतो. ज्या आपल्या नारळाच्या ज्या वरच्या साल्या असतात त्या थोड्याशा पिसून घेऊन त्या ठेवायच्या आहेत आणि माती घेऊन थोडंसं त्यामध्ये मी अगदी कंपोस्ट खत त्या जे आपल्याला विकतचं मिळतं ते थोडंसं घातलेलं आहे आणि ती माती पूर्ण हे करून भिजवून त्याचा गोळा बनवून घेतला आणि त्या गोळ्यामध्ये अशी झाडं लावायची की ज्यांना कमी पाण्याची गरज असते, म्हणजे ते कमी पाण्यावरती जगू शकतात. तशी झाडं सहसा आपण हे करायची, प्रिफर करायची. आणि मस्तपैकी त्या नारळाची जी सालं आहेत ती त्याला अशी गोल गुंडाळून घेऊन घ्यायची व्यवस्थित अशी, म्हणजे कव्हर करून घ्यायची त्या मातीला. आणि जो आपला साधा दोरा असतो किंवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, लोकर घेऊ शकता. मी आता इथे साधी हे घेतलेली आहे आपली जी शिवणाची जी ह्या दोरा असतो तो घेतलेला आहे आणि त्यांना ते पूर्ण गुंडाळून घ्यायचं, छानपैकी त्याला गोल गोल असा शेप देऊन घ्यायचा. म्हणजे आत माती मऊ असल्यामुळे तुम्ही द्याल तसा त्याला शेप देता येतो. आपल्याला गोल असा व्यवस्थित असा शेप हे करून घ्यायचा आहे, दोरा गुंडाळून करून घ्यायचा आहे. ज्या नारळाच्या साली आहेत त्या व्यवस्थित अगदी त्या दोऱ्याने कव्हर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तो जो गोळ्याचा शेप आहे तो खूप छान येतो आणि आपल्याला ते व्यवस्थित ठेवता येतं. मेन म्हणजे आपल्या गुगल बाबांकडूनच मला प्लांटेशनचा सुंदर प्रकार सापडला. याला कोकेडमा प्लांट्स म्हणतात. या नारळाच्या ह्याच्यापासून खूप छान हो होतं हे. ह्याच्यामध्ये जी झाडं जास्त पाण्याशिवाय टिकू शकतात ती तुम्ही छान लावू शकता. म्हणजे ज्या झाडांना जास्त पाण्याची गरज नाही आहे ती छान जगतात ह्याच्यामध्ये. मी दोन वर्षापूर्वी केला होता. फक्त मी ह्यातली झाडं चेंज करते खराब झाली की. गेले तीन चार दिवस आपल्या भारत आणि शेजारील देशामध्ये युद्धाचं वातावरण तयार झालेलं आपण पाहत आहोत. सातारा हा तर सैनिकांचा जिल्हा आणि त्यांच्या घरच्यांच्या मध्ये जी युद्धाची भीती बेचैनी निर्माण झालेली आहे ती जवळून ऐकायला आणि पाहायला भेटत आहे आणि ते काय मनाला बरोबर वाटत नाहीये, कारण युद्ध हे काही सोपे नसते. जिथे युद्ध लढाई आली तिथे बलिदान आलेच आणि बलिदान हा शब्द आता ऐकायला पण नको वाटतो. पण आपण महाभारतापासूनच्या गोष्टी ऐकल्या आहेत. धर्माच्या रक्षणासाठी, वाईट विचारांच्या नासा नाशासाठी युद्ध हे केले गेलेच. तेव्हा आपण आपल्या भारताच्या प्रत्येक दलातील सैनिकासाठी, जो आपल्यासाठी आपल्या देशासाठी तिथे लढायला गेलेला आहे, तो सुखरूप राहो हीच देवाकडे प्रार्थना करूया आणि आजच्या ब्लॉगचा शेवट करूया. Thank you. Shri Swami Samarth.